केसरी कुस्ती अधिवेशनामध्ये पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व कोण करणार या याच्यासाठी पाहुणे नाहीये नाव.
कोचिंग एकानच करायचंय, तुम्ही असतात एकानं, बाकी सगळे पाठीमागे बसा. सूचना आलेली आहे, इकडच्या बाजूने एकच जण कोचिंग करतात.
शहाऐंशी किलो वजन गटातील तगडे पैलवान, भरपूर उंची असलेले दोघे सुद्धा गुणाधिक्य मिळून विजयश्री खेचून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न.
एकेकाळचे पुणे जिल्ह्याचा प्रसिद्ध पैलवान नरहरी चोरगे असतात या ठिकाणी उपस्थित होतात. पैलवान बाळासाहेबजी दांडेकर मित्र परिवाराच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे. नरहरी अण्णा चोरगे, पुणे जिल्ह्याला न लाभलेले महाराष्ट्र केसरी असं वर्णन आहे त्यांचं. एकेकाळचे तुफान पैलवान नरहरी चोरगे असताना उपस्थित होतात. हे कुस्ती स्पर्धा आपलं सहर्ष स्वागत करतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम शेटे भोर लाल पट्टी प्रदान केलेला पैलवान टेक्निकल फॉलने विजयी, अंतिम फेरीमध्ये प्रवेश. हार्दिक अभिनंदन. चला उद्धव कोडितकर लाल पट्टी हवेली चलवरती, अविनाश गावडे इंदापूर निळी पट्टी लगेच चला. वेल्हा तालुक्यातील कोळवडी गावचे एकेकाचे तुफानी पैलवान नरहरी यांना आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. त्यांच्या
या ठिकाणी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अमोल शेडगे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश हिरगुडे आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे.
आणि
आणि कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान अमोल शेडगे, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान गणेश हिरगुडे आणि नरहरी चोरगे असतात. उनका एक जमाना था. नरहरी अण्णा चोरगे आखाड्यावरती येत आहे. महाराष्ट्र केसरी हिरामनजी होनकर आणि नरहरी अण्णा चोरगे अशी महाराष्ट्रभर गाजलेली कुस्ती शिवाजी स्टेडियमला लागली होती. पुणे जिल्ह्याला न लाभलेले महाराष्ट्र केसरी आखाड्यावरती आलेले आहेत. विकासजी रेणुसे आपण या आखाड्यावरती येतो. पहिला नरेंद्रजी मरळ महाराष्ट्र चॅम्पियन आपण या आखाड्यावरती आलेला आहात. प्राध्यापक दिलीपजी मोडक आपले या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. आपण पुढची कुस्ती लावण्यासाठी आपण मोडक सर आखाड्यावरती यायचे.